कृषीप्रधान देश अशी ओळख असलेल्या आपल्या देशातील सोलापूर जिल्ह्यातील madha तालुक्यातील उंदरगाव येथील किरण लवटे या तरुण शेतकऱ्याच्या शेतामध्ये आता आपण आहोत. आपण बघू शकता की या किरण लवटे या तरुण शेतकऱ्यानं काही महिन्यापूर्वी 3 लाख रुपये एका बँकेचं loan घेऊन या ठिकाणी ही ऊसाची शेती केली होती. आजची परिस्थिती बघितली तर तरुण शेती करायला तयार नाही. 10-15 हजाराची, 20-25 हजाराची केवढी का असेना पण नोकरी असावी असा तरुणाचा हट्ट आणि अट्टहास आहे. कारण आपण बघू शकता, वाढत चाललेले मजुरांचे दर, मजुरांचा तुटवडा, गगनाला भिडणाऱ्या रासायनिक खताच्या किमती किंवा शेतीपूरक जी काही उत्पादने आहेत त्यांच्या किमती भरमसाठ वाढत चाललेल्या आहेत आणि त्या तुलनेत शेतमालाचे पडत चाललेले बाजारभाव, शेतमालाबद्दलचं सरकारचं आयात निर्यात धोरण, या सगळ्याच्या चक्रामध्ये शेती व्यवस्था अत्यंत बिकट परिस्थितीतून, बिकट अवस्थेतून जात आहे. पण अशाही परिस्थितीत खरा राम शेतीतच आहे या ईर्षेनं, या जिद्दीनं हा किरण लवटे हा उंदरगावातील तरुण शेतकरी शेतीमध्ये उतरला. त्यानं पाईपलाईन केली आणि पाईपलाईन करून या ठिकाणी ही शेती उभा केली, शेतीमध्ये ऊसाची लागवड केली. परंतु आपल्याला माहीत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, सीनेला जो महापूर महाप्रलय घेऊन आला त्या महाप्रलयानं या किरण लवटेच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू दिलेले आहेत. आपण बघत असलेली ही जमीन म्हणजे या ठिकाणी ह्या जमिनीमध्ये उभं पीक तर राहिलं नाहीच, पण ही जमीन येणाऱ्या अनेक वर्षामध्ये पिकणार नाही, उगवणार नाही, या जमिनीत काहीही उगवणार नाही, एवढी खरवडून ही जमीन गेलेली आहे. अशी विचित्र आणि भयावह अवस्था या शेतकऱ्याची, या शेतीची झालेली आहे. आपण किरण लवटे सोबत आहात. किरण, काय सांगाल, किती एकर शेती आहे आपली?
आपली ही पूर्णतःपणे 10 एकर शेती आहे. पण 10 एकर शेती आहे ही पूर्ण 6-7 एकर ऊस वाहून पूर्ण जमीन खरडून गेली आहे. काहीच राहिलं नाही जमिनीत. असं झालं की ही न दुरुस्ती व्हायजोगी जमीन झालेली आहे आणि सरकार आपल्याला ह्या काहीच मदत करत नाही. ही जमीन दुरुस्ती कशी करायची आणि आपली उपजीविका कशी करायची ह्याचा प्रश्न पडला आहे.
किती ऊस लावला होता आपण?
आपण इथं 10 एकर ऊस लावला.
10 एकर ऊस लावला होता. बरं, 10 एकर ऊसासाठी साधारण आतापर्यंत किती खर्च झाला होता?
आता साधारण 3-3.5 लाख रुपये झाला होता. अजून मला खातवाल्यांची किंवा औषधवाल्यांची उधारी द्यायची बाकी आहे 1.5 लाख रुपये. ह्या ऊसावर देतो म्हणून अशी त्यांना ग्वाही दिलेली होती आणि आज ह्या तर बघायचं गेलं तर ह्या रानात काहीच राहिलेलं नाही, जमीन सुद्धा राहिलेली नाही, फक्त उतार्यावरच नाव आहे एवढंच.
म्हणजे बँकाचं कर्ज असेल?
बँकाचं कर्ज आहे, DCC बँकेचं 3 लाख पीक कर्ज म्हणून मी काढलं होतं.
किरणनं सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. अक्षरशः हृदय हेलावणारा, हृदय पिळवटून टाकणारा मुद्दा आहे की किरण हा तरुण शेतकरी सांगत आहे, माझी जमीन फक्त उतार्यावरच राहिली आहे, प्रत्यक्षात जमिनीमध्ये उगवण्यासारखं काहीही राहिले नाही, ही जमीन अनेक वर्ष उगवणार नाही.
सरकारला विनंती राहील की एकतर शेतीबद्दल जी काय एक औदासीन्य तरुणामध्ये आलेलं आहे, एक उदासीनता तरुणामध्ये आलेली आहे, तर ती उदासीनता झटकून जर तरुणाने शेतीमध्ये उतरावं असं वाटत असेल आणि आज जी कृषीप्रधान देश अशी ओळख आहे ही ओळख कायम राहावी वाटत असेल तर अशा तरुण शेतकऱ्यांसोबत सरकारनं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. भिवू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत, हा आत्मविश्वास त्याला दिला पाहिजे. कारण आपल्यासोबत शेतकरी चळवळीतील नेते पंडित साळुंके आहेत. आपल्याला माहित आहे की सरकारचे जे मदतीचे निकष आहेत आणि प्रत्यक्षात झालेलं नुकसान आहे, ह्याच्यामध्ये हे काही संयुक्तिक वाटत नाही, ह्याच्यामध्ये फार विसंगती वाटते. म्हणजे झालेलं नुकसान आणि सरकारची मदत, म्हणजे दुसरी बाजू एक अशी आहे की समृद्धीसारखा महामार्ग करताना सरकार त्या बाधित जमिनीला, गेलेल्या जमिनीला कोट्यवधी रुपये देतं, म्हणजे त्याच्यावर आपला आक्षेप नाही, आक्षेप असण्याचं कारण नाही. पण ज्या वेळेला अशी एखादी नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला या शेतकऱ्यांना मदत देताना सरकारचे हात आखडलेले दिसतात. काय सांगाल?
आता खरं सांगायचं झालं तर ह्या किरण लवटेनं DCC बँकेचे 3 लाख रुपये कर्ज काढून या ठिकाणी 10 एकर ऊस लावला होता, परंतु आज ह्या घडीला 10 एकरात 10 टन सुद्धा ऊस जायची अवस्था या ठिकाणी राहिली नाही. आपण बघितलं तर सगळ्या रानात जवळजवळ 10-10 फुटाचे असे खड्डे पडून सगळी जमीन वाहून गेली. अक्षरशः होत्याचं नव्हतं या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येतं. परंतु आज तागायत तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, हे वारंवार विनंती करून देखील या ठिकाणी ह्याची जमीन बघाय साधं कोणीही फिरकलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत. म्हणजे खरं सांगायचं तर ही जमीन आता कसण्याच्या योग्यच राहिलेली नाही. येणाऱ्या काळात जर शासनाने यांना भरीव मदत नाही दिली तर त्यांना आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नसलेला या ठिकाणी दिसून येत आहे. कारण 10 एकरात 5 नव 10 नव 2 टन सुद्धा ऊस जायची अवस्था या ठिकाणी राहिलेली नाही. जो पुरुष पुरुषाचे खड्डे पडलेले आहेत, सगळा ऊस वाहून गेला आहे. जमिनीत ऊस होता की नव्हता अशी अवस्था झाली आहे. आणि कित्येक येणाऱ्या पिढ्या ह्या जमीन कसता देखील येणार नाही. अतिशय आणि शासनाचे निकष तर अतिशय म्हणजे खतरनाक आहेत की बाबा एक 20,000 रुपये जर दिलं तर 20,000 ही रानातला म्हणजे म्हणजे वायाला ऊस आहे तो काढून टाकायला सुद्धा तेवढे पैसे पुरणार नाही, एवढी दयनीय अवस्था झाली आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनानं या तरुण शेतकऱ्याकडे BSc झालेला शेतकरी आहे हे ऊस म्हणजे आता एकीकडे बघतोय आपण तरुण शेतकरी म्हणजे शेती करायला तरुण पोरं नको म्हणतायत, परंतु यानं BSc झाले नक्की नोकरी न करता या ठिकाणी शेती करण्याचा विचार केला, परंतु या शेतकऱ्याचं या ठिकाणी खच्चीकरण झालेलं आपल्याला दिसून येतं. येणाऱ्या काळात जर शेतकऱ्याला उभं करायचं असेल तर या ठिकाणी या किरणसारख्या अनेक शेतकरी या नदीकाठ आहेत, त्यांना किमान एकरी 1 लाख रुपये मदत करून यांची जमीन भरण्यासाठी वेगळा निधी या ठिकाणी शासनानं उपलब्ध करून त्यांना शेती करण्यासाठी या येणाऱ्या काळात मदत करणं गरजेचं आहे. नाहीतर या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय या ठिकाणी मला राहिलेला दिसत नाही.
आपल्याला माहित असेल, साधारण 4 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी एका शेतकऱ्याला 12 लाखाची कोथिंबीर झाली होती. 12 लाखाच्या कोथिंबीरीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्राच्या वर्तमानपत्रामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर होती. संपूर्ण महाराष्ट्र 12 लाखाच्या कोथिंबीरीची चर्चा करत होता. पण किरण लवटेसारखा एक तरुण शेतकरी, ज्याची सगळी शेती वाहून जाते, त्याच्यापर्यंत अजून कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रतिनिधी, कुठल्याही दैनिकाचा प्रतिनिधी किंवा कुठलाही मीडिया त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. सरकारी व्यवस्थेतलंही त्याच्यापर्यंत अजून कोण येत नाही. किरण, भिवू नको, तुझ्या आयुष्यात आशेचा किरण घेऊन आम्ही येऊ आणि खऱ्या अर्थानं तुला या ठिकाणी तुझी ही शेती पुन्हा उपजाऊ करण्यासाठी, पिकणारी करण्यासाठी आम्ही हजार हातांनी तुला मदत करू, असं म्हणण्यासाठी अजून किरणपर्यंत कोणीही आलेलं नाही. कुणीही किरणच्या आयुष्यामध्ये आशेचा किरण अजून दाखवलेला नाही आणि ही खरी शोकांतिका आहे. माझी सरकारला विनंती राहील, म्हणजे मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, की सरकारला मायबाप म्हणतात, मायबाप सरकार, तुम्ही या ठिकाणी ही जी झालेली अवस्था आहे, ही अवस्था ग्राउंडवर येऊन पाहावी आणि खऱ्या अर्थानं या क्षेत्रातले जे तज्ज्ञ असतील त्यांच्यासोबत चर्चा करून मदतीचे निकष ठरवावे. 10, 15, 20, 25 हजाराच्या मदतीमध्ये ही शेती पुन्हा शेती उपजाऊ होणार नाही, ही शेती पुन्हा सुपीक होणार नाही. आणि ही शेती जर नाही सुपीक झाली, ही शेती जर पडीक पडली आणि किरण सारखे तरुण शेतकऱ्यांनी जर शेतीतून काढता पाय घेतला तर कृषीप्रधान देश ही आपली ओळख राहील का, याचं आत्मचिंतन सगळ्या व्यवस्थेनं करावं. हा, आणि किरण सारख्या तरुण शेतकऱ्यासाठी त्याच्या जीवनात आशेचं किरण घेऊन सरकारसहित सर्व यंत्रणांनी त्याच्यासोबत उभा राहावं, एवढीच आपल्याला विनंती. उंदरगावहून कॅमेरामन मुकुंद सोबत बाबासाहेब लोंढे, उंदरगाव, सोलापूर.